नाही, बाय कर बाय. कशी झाली थंडगार?
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर,
ज्याचं नाव आहे दोन जणी एक स्टोरी. तर आमच्या दारामध्ये चिकूचं झाड आहे. आमचा हाऊस टूरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, त्यात तुम्ही पाहिलं. हां, तर त्याच झाडाचे चिकू आहेत, ज्याची आज आम्ही आईस्क्रीम बनवत आहे, कारण आमचा भाऊ येणार आहे उद्या, तर त्याच्यासाठी स्पेशल, <laughs> हर्षलसाठी स्पेशल अशी आम्ही चिकूची आईस्क्रीम बनवत आहोत.
त्याच्यासाठी स्पेशल.
आईस्क्रीम म्हणा, कुल्फी म्हणा. ही रेसिपी मी जेव्हा नवीन नवीन होते तेव्हा 7-8 वर्षाआधी बनवली होती. तर आता परत म्हटलं ती रेसिपी ट्राय करू. आता परत ट्राय करत आहे. कशी झाली आहे हर्षलच्याच तोंडून उद्या तुम्हाला दाखवेल आम्ही त्याची रिॲक्शन. तर आता दाखवते कशा प्रकारे ही आईस्क्रीम करायची. आईस्क्रीम म्हणजे कुल्फी आहे एक प्रकारची. ते साहित्य अगदी सोपं आहे आणि सोप्या साहित्यामध्ये
घरी बनवता येईल सहज
अशी रेसिपी आहे. तर साहित्य सुजाता सांगणार आहे.
त्यासाठी लागणार आहे 1 लिटर दूध, चिकू, साखर, वेलची पूड, व्हॅनिला इसेन्स, काजू आणि बदाम.
आता आपण चिक्कूचा साल काढून घेऊ आणि पल्प करून घेऊ. त्यानंतर दूध आपल्याला ठेवायचं आहे बॉईल करायसाठी. सर्वात आधी आपल्याला दूध गरम करून ठेवायचं आहे. या दुधाला आपल्याला चांगलं उकळायचं आहे. आपलं 1 लिटर दूध आहे, ते जवळपास आपल्याला अर्ध किंवा त्याहीपेक्षा थोडंसं कमी करायचं आहे, जेणेकरून आपली आईस्क्रीम जी आहे ती टेस्टी लागेल. आता इथे दूध उकळलेलं आहे आणि थोडंसं शेवटी त्याच्यात आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखर अंदाजानेच घेतली, पाऊण वाटी आम्ही साखर घेतली. आणि त्यानंतर थोडा वेळ आपल्याला परत हे गरम करायचं आहे आणि नंतर थंड होऊ द्यायचं आहे एकदम. आणि थंड झाल्यावर नंतर आपल्याला बाकी सगळे पदार्थ त्यामध्ये ॲड करायचे आहेत, ते पुढे पाहू. ते तर सोपं आपण पाहिलं. आता काही नाही, काजू बदाम हे आपलं ऑप्शनल आहे, पण घ्यायचं, चांगलं लागते. <laughs> याच्यामध्ये आणखी ड्रायफ्रूट वाढवता येतील. तर आता हे जे चिक्कू आहेत, तर पहिल्यांदा याची साल काढायची आहे आणि काही चिक्कूची पेस्ट करायची आणि काही चिक्कूचे तुकडे ठेवायचे आहेत. आता यात काही चिक्कूचे आम्ही साल काढून तुकडे करून ठेवले हे आणि याची पल्प करायचं आहे. आणि हे जे चिक्कू आहे याचे छोटे छोटे पीस करणार आहे आपल्या कुल्फीमध्ये किंवा आईस्क्रीममध्ये टाकण्यासाठी.
रेडी झालेला.
हा चिक्कूचा पल्प आपल्याला या आपलं जे घोटलेलं दूध आहे त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
चलो.
त्यानंतर आता ही जी वेलची पूड आहे ही थोडीशी जाडसर करायची आहे, जेणेकरून ती आईस्क्रीममध्ये आपल्याला खाताना लागेल. 7 ते 8 अंदाजे घेतलेले आहेत. त्यानंतर काजूचे तुकडे हेही अंदाजे, जितकी रिच आईस्क्रीम बनवायची असेल तेवढे जास्त ॲड करा.
ॲड करा.
पिस्ताही टाकू शकतो. अजून एवढेच बस.
पिस्ता आईस्क्रीम.
त्यानंतर बदाम, हे पण आपल्या आवडीनुसार किती. आता आमचा भाऊ येत आहे म्हणून आम्ही वाटी भरून टाकली. त्यानंतर हे चिक्कूचे तुकडे जे केले होते ते सगळे याच्यामध्ये ॲड करायचे. आता हे छान मिक्स करायचं.
फ्लेवरसाठी.
आता अर्धा चम्मच किंवा 7 ते 8 थेंब व्हॅनिला इसेन्स यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. व्हॅनिला इसेन्समुळेच आईस्क्रीमची किंवा या कुल्फीची टेस्ट जी आहे ते खूप मस्त येते. हो, तर ॲड कर. एक एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला ती सेट व्हायसाठी ठेवायची आहे, तर त्यात टाकून घ्या. बस.
ये जाएगा फ्रीज में.
मी तुझा डब्बा असा वर ठेवते, तुला मी खाली नाही दबू देणार काहीच, म्हणून तू वर. तर आता आईस्क्रीम बनवून आम्ही फ्रीजमध्ये सेट करायसाठी ठेवली. आता आपल्याला 6 ते 8 तास आरामात, रात्रभरी झाली तर काहीच प्रॉब्लेम नाही. जेवढी चिल थंड होईल तेवढी छान लागेल.
चांगली सेट होईल.
हां, आणि त्यानंतर याच चिकूच्या जागी तुम्ही मँगो यूज करू शकता, आंब्याची सुद्धा बनवू शकता.
आवडीनुसार फ्रूट्स कोणताही वाटलं ते टाकू शकतो.
नाही, पण ज्याचा पल्प होईल तेच ना.
हो.
डाळिंबसारखं नाही टाकता येणार.
नाही.
डाळिंबचे दाणे टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ट्राय करा आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तुमचा व्हिडिओ काढलाय बनेलवर येईल बरं.
नाही.
मस्त आले एकदम.
बाय कर, बाय.
नंतर खाशील का?
Bye bye. कशी झाली थंडगार?
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि Thank you so much.